घाबरला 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 घाबरला.
आले रे, आले. गणपती.
हात पकड ना, हात पकड ना सर. शायनिंग वाली.
बाबाचाच बघू.
हा.
काय का मला?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाबा की जय. दीदीला बुकीट टेंगुल कसा देऊन दाखव एकदा. दे बुकीट टेंगुल, दे बुकीट टेंगुल. बाबा दिला बुकीट टेंगुल. दिदे तू पण दे, दिदे दे बुकीट टेंगुल दे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे गणपतीचा पहिला दिवस आणि आपली सगळी पोरं इथं बघू शकता तुम्ही, जमला ते गणपती बाप्पाला मखरात बसवायला. तर चला सगळ्यात पहिले आपण गणपती बाप्पाला मखरात बसू, त्याच्यानंतर मग आपण आरती करू, नंतर मग जाम मजा करा. नाईट मारणार आहे, पत्ती ते खेळणार आहे. तर चला काय रे बोल बोल या, चला उठा
बाबा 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 अंगठे, बाबा अंगठे दे रे.
घे ना म्हणजे.
अंगठे दे, अंगठे दे घालायला.
गणपती बाप्पा मूर्ती
मोरया.
मामा की जय. सोडा.
थांब याला बसा.
तर गाई चला आता आम्ही गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया इथं. आणि आपला गौरव पूजा करायला, कारण त्याला हा वारसा चालवायचे पुढे लग्न झाल्यावरती, त्याच्यामुळे त्याला देतो आम्ही पूजा करायला, कारण तो मोठा आहे.
मग मोठा आहे ना.
आज मी उभा आहे, उद्या याची बायको इथं उभी असेल, बरोबर आहे का नाही?
2 वर्ष खाली, 2 वर्ष.
बरोबर. 2 वर्षामध्ये गौरवचं लग्न, 2 नाही पुढच्या वर्षी गौरवचं लग्न फिक्स आहे. मग त्याची बायको इथं अशी ताट घेऊन उभा राहील. काय बरं नाही हसते का तू?
हा बरोबर आहे.
घे घे जा घे.
चल घे चल.
जयदेव.
हम्म?
काय गौऱ्या?
काय
गाईस गौरव रील्स बनवतोय म्हणून असं थांबायला लागते. कॅमेरामॅन कुठे घुसले आपला? दाखव दाखव दाखव. घुसले पार पार आपले घुसले.
धरला.
आला आकाश आला. खोबरा खोबरा आणला आकाशनी, आकाशनी खोबरा आणला.
आकाश.
खोबरा खायचा.
काय खोबरा खोबरा काय करू?
काय मला काय माहित.
अरे अरे भाई, मला वॉटर बीटर बनवून आणलं काय?
मोदक बना मोदक.
हो आता बनवतोय का खोबऱ्याचा?
लागेल ते लागेल, काहीतरी असेल त्याचा.
गौऱ्या कधी ते काही मला समजत नाही, मला उभं कशाला केले? याला रील्स बनवायचे, याला माहिती याला माहिती आहे, जर मी उभा असतो याच्या बाजूला तर हे व्हायरल आहे.
रील्स नाही बाबा. अरे पुणे साहित्य ते देत राहा.
देत काही तर जाऊ दे, माहिती पण ठेवू शकतो तू.
अरे तू दे, काय काय लागेल म्हणजे.
हा, आता काय करा मला काय माहित.
धरला धरला धरला. सुपार दे, सुपार दे.
याला माहिती आहे याला व्हायरल व्हायचे, बाकी काय गोष्ट नाही काही.
व्हायरल आहे, व्हायरल आहे.
चला एक एक सुपर.
एवढा बोलला तर मी नसतो राहिलो रे.
हा, तर चला गाई, आता आपण पूजा वगैरे करून घेऊ, त्याच्यानंतर आरती करू, मग जेवायला बसू, मग पत्ते खेळू, मग नाचू, मग काय झोपायचंच नाहीये.
पण झोपाचा नाही. झोपया डायरेक्ट माकवा.
डायरेक्ट माखो माखी आहे, तुला माहित असेल. तर काही त्याने पाडलेलं आहे इथं, हा बघा आईला तर म्हणून याला काही द्यायचं नाही आहे.
हे थांब, पडलं.
आणि माझा घड्याळ घातला 8,000चा, जर बोललो फुटला तर 8,000 रुपये घेईल बोललो.
नाही. लगेच काढून दे बाबा.
हे बघा, ह्यो काल काही नवीन घड्याळ घेतले मी आणि याला काल माझा घड्याळ दिले घालायला.
नाही, इथं तुकडं पडले.
आणि यो चाताऱ्या पताऱ्या एकदम काय पण पाडत असतो.
मी काय
हा तर बघा गळ्या बघ काय घातले, माल घातली बुवाची.
नाही रे, ते मध्येच ठेवले.
हा आईला
बाहेर आले, बाहेर आले.
काय भैया?
डॉन डॉन डॉन. काही आरतीची वेळ झाली आता आणि आता ढोलकीची प्रॅक्टिस चालू आहे. एक झलक घे, एक झलक घे. कुठला बघा.
ये नाच भैया नाच.
ए ए ए ए ए ए ए ए गौतम, ए, ए, घे घे, एक दिने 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 ये ना, ए दिन्या ये ना आतमध्ये. आणि आमचे आमदार काटे मंडळीचे आमदार दिनेश, ए दिन्यासाठी ढोलकी घे. ए ए ए ए ए आया हे घे ना दिन्या, डान्स घे ना आपला, घे ना दिन्या, घे ना रे एक डान्स, एक डान्स घे ना.
अरे हो, नाचल वाजवला.
ना मोदकचा. ए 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 दिन्या नाचता, दिन्या घे ना रे. ए ए ए दिन्या दाखव ना, दिन्या
येतो का तुला वाजव बघ.
घेणार दिन्या, दा जोरात घे, जोरात घे. ए ए कोणती? ए ए वडे वडे ए ए वडे बुंदी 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 घे. चना भेल चना भेल चना भेल चना भेल चना भेल चना भेल ए चना भेल. मग कसा होता तो? आवडला तुला? हा काला गाळ इकडे ना, इकडे ना, या साईडला ना.
गेले डान्स घे ना एकदा. अरे सर्व आतुरतेने वाट बघतात आहे तुझी. अरे आला रे आला.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाबा की.
उंदीर मामा के. हे आवाज दे, हे एक आवाज दे,
अरे बाबा
अंड्या बोलायचं
हे एक आवाज दे तू गणपती आला. एक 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 माझ्यासाठी, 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 एक एक एक
आला दात दिसतील शूटिंग मध्ये.
बाबा द्याला.
माझ्यासाठी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे थांब थांब थांब, बाबा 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 नाही नाही, इथं इथं जोरात. एक एक वापस एकदा चल.
अरे तिला नाव आहे गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाबा की.
एक एक.
बाबा घसा बाहेर निघत आहे आता.
चला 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 चला.
भाई आता पेढे वाटतोय आधी ना भाई. अरे एवढूसा,
अरे दोनच घेतले.
अरे दे दोनच.
बाकी एवढे.
बाबा. तर चला काय, आम्ही बसलोय जेवण करायला. हे बघा बाकीचे पाहुणे आलं ते ते हॉलमध्ये बसला ते. आम्हाला गरीबावाने बघा आमच्या बेडरूम बसवले, साप कालू की इथे. तर चला पटापट जेवण करून घेऊ, नंतर मग पाया पडायला जाऊ दुसऱ्यांच्या घरी पण. तो गाईज आता फोटोशूट चाललेला आहे. गोट्या वर्सेस जॅक डिम्पल बॉय. नीट असरे जेवायला भेटलं का नाही?
काढ ना, ग्रुपमध्ये काढ ना.
हा
हे चला, येस आपल्या या.
हे नंतर काढू आपले ओऱ्या, संध्याकाळी काढू.
नाही आपल्या आता हे सर्व खातोय.
काय खातोय? हा हा काय हा.
आता तोंडात चावलेला.
तर चला गाईज आता आम्ही चाललोय सगळी पोरा पाया पडायला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की. लागला का?
तोडला तोडला.
घे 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 गोटे घे, घे गोटे घे, गोटे घे, घे गोटे उचला, गोटे उचला, ए उचल, गोटे उचल, गोटे उचल, ए घे घे गोटे उचल, गोटे उचल. ए दे रे, दे रे, दे रे, दे रडतील द्या, दे रडतील द्या, घ्या. काय रे गोट्या चोर, काय रे गोट्या चोर, ए गोट्या गोट्या चोर, घे ए पकड. भारी पोरगा रॉयल एंट्री झाली यांची. चायला KTM भारी, चायला टोकशील.
ल तो ल ज जाते का लले दुकान जा ना काय आणली थोडं आणून ठेवतो तुझा.
गो ज रो गो काय
दोन तीन आणून ठेवतो
काय
जड
मी.
वाच.
ज ड
चुकला ना तर जेवायला भेटणार नाही का तुला, पण सांगतो मी.
ज ज
हा हा वाच.
गावना
आईला हा
लो ड
आता पाऊस पडतो
हा ड
गो
म्हणून
हा
ड
ट
हा ड आईचा
टप टप.
काय रे तो
बैलगाड्यावाला.
थांबा इथं येतो
हे काय आहे?
हे काय अभ्यास काय?
दाखवतो मी. आपण पैसे हाड आहे हाड.
आप्पाच्या खिशात,
हे दिसतं कार्ड आहे.
आप्पाचा बाहेर ध्यान नाही,
आपण पैसे हाड हाड.
आप्पा अकेला माचारा आहे.
आपण पैसे हाड आहे.
हा आमच्या आरूचा विषय लय हार्ड आहे.
आपण रेडिट कार्ड आहे कार्ड कार्ड कार्ड.
ए आप्पा हे कर गप्पा.
<laughs>
आपा तुला पप्पा
हा ना.
अभ्यास कर, नाही जेवायला भेटणारच मला.
ए तुमच्या गावात आप्पा आहे का?
जो चांगला अभ्यास करेल त्याला 2 मोदक.
अरे तुमच्या गावात आप्पा आहे?
ए बा थांब रे, अभ्यास करू दे.
ए बघ रे.
तू तर शिकला नाही का रे, नवीन अभ्यास आहे.
अरे पास आहे.
त्यांना तर करत काय तिथे, त्यांना तर शिकू दे, मोठा होते माझ्यासारखा.
ए याला मोठं होऊन हे होईल इंजिनियर होईल.
आप्पाचा विषय, आप्पाच्या खिशात
कार्ड
दीदीला बुकीट टेंगुल कसा देऊन दाखव एकदा. दे बुकीट टेंगुल, दे बुकीट टेंगुल. बाबा दिला बुकीट टेंगुल.
अरे नको रे,
दिदे तू पण दे, दिदे दे बुकीट टेंगुल दे. अग बाय, अग बाय.
ते नको नको रे. अरे
आरू पका ह्याय रे तू बुकीट टेंगुल.
अगे पत्त्याला पत्त्याला
आईला चहा पितोय का? हा दे ना बुकीट टेंगुल अजून, अजून एक दे ना बुकीट टेंगुल. <laughs> पका बा पका ह्याय का रे यो, दे चटका दे बिचारा.
चटका देऊ का?
माझी ना दीदीची भानगड झाली.
आणि माझ्या दीदीची पण भांगर झाली ना,
काय करतो
एक दिवशी भानगड झाली दादाची ना दीदीची.
मग काय आला?
हा ना काकाला
बघू काय बोलला.
भानगड सुटली. दादू दादू डायरेक्ट गायब.
भांगर झाली का?
अरे अरे काय इकडे
दे शायनिंग मध्ये ना, शायनिंग मध्ये
शायनिंग कसं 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 बसायचं म्हणजे
पोच दे अशी शायनिंग वाली, अशी नाही शायनिंग वाली, ती अशी शायनिंग वाली पोच.
शायनिंग वाले.
हा
थांब थांब.
हा अरे ही कुठली पोच दे, शायनिंग वाली दे ना.
शायनिंग कशी कशी
तिला शायनिंग वाली पोच दे,
अशी
शायनिंग वाली.
अशी.
अरे शायनिंग वाली पोच दे, शायनिंग मार
आता शायनिंग कशी
असा ॲटिट्यूड रे ना, शायनिंग वाली पोच दे,
हे नको येऊ गोट्या.
दे ना आई शायनिंग वाली पोच.
शायनिंग कशी
इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस, बाजूला बस, इकडे ना, इथं बस, आडे इकडे बाजूला बस, बस इथं. आता ते शायनिंग मध्ये पोच दे, शायनिंग पोच. हा, हात पकड ना, हात पकड ना असा. शायनिंग वाली.
बाबाचा हात पकडू.
हा.
काय का मला?
अरे मग फोटो काढतो नाही तुम्ही भारीवाला. असा हात ठेव. सेम सेम बसा ना. अरे सेम सेम बसा ना. हा थांब. हा बरोबर, राहू दे, राहू दे. हा असं राहू दे, असं राहू दे का काय वेळ केला. हा असं राहा, असं राहा, असंच राहा. ए आई जिंकले रे, आई जिंकले आई.
अरे
दे बुकी टेंगुल. ए अरे बुकी टेंगुल दे तिला.
खेललो ना, तुझी वारी आहे ना. 80 नाही रे, 40 डाला ना.
80 80.
मग मगाशी टाक तू आता 40 टाक तू. आता वापस तुझीच बारी टाक.
तू बघितलं ना?
टाक, आता तू 80 टाक.
चलो ओपन कर. इधर तुझी नाही आली.
ए 200च्या नोटीन 20 देत.
गाईज बघू शकता रात्री 3 वाजता पार्सल मागवले. पार्सल मागवले एवढूसा ना खायला एवढी पोरं आहेत. हा, ए ए ए ए हावरे, ए सगळ्यांना रे. ए बाय, ए बाई, हाव ए हावरेगिरी करू नका तुम्ही पहिले सारखी. हा इमानदारीत द्या, ज्या आईला त्याचं भेटत नाही कवा खायला तुम्हाला. तर काही चला आता पटाट खाऊन घेऊ रात्री 3 वाजता. काय गौऱ्या?
French French एक नाही दोन.
French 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 French.
अरे काय दिले?
शी पामले. हे भोंकर गेला. गाई तुम्ही बघू शकता लाईट गेलेली आहे आणि सगळ्यांच्या मोबाईलचे टॉर्च चालू आहे. एवढे घाण दिवस आला ते आमच्या मंडळावरती. काय रे अध्यक्ष,
इन्व्हर्टर येणार आहे आता.
इन्व्हर्टर कधी येईल? तर काय चला जुगार चालू आहे रात्री 4 वाजता.
घाबरला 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 घाबरला.
आले आले.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
यश बघ झोपले. यश तर बघ.
अरे ना मग मी तुला काय
धर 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 याला.
तुला आला असतो भेटणार.
धर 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 धर.
धरू धरू तुला, धरू तुला, धरू धरू तुला.
अरे 5 मिनिटं अगोदर आलो असतो ना, गोटे मी मागला.
तर चला काय, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतोय. तर 5 दिवस लगातार ब्लॉग येणार आहेत. जसं ह्या ब्लॉगला प्रेम केलं तसं पुढच्या ब्लॉगला प्रेम करा. Bye bye.